मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील वालूर गावात स्वतःच्या फायद्यासाठी कल्याण नावाचा मटक्याचे आकडे घेणाऱ्या एका एकतीस वर्षीय तरुणास पोलिसांनी ताब्यात घेतले असून मटक्याच्या साहित्यासह एक हजार एकशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना सोमवार अठरा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता वालूर झिरो फाटा परिसरात घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथे झिरो फाटा परिसरात एका हॉटेलच्या जवळ मोकळ्या जागेत सोमवार अठरा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता ओम दिगंबर वावरे वय एकतीस वर्षे राहणार वालूर हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी लोकांकडून पैसे घेऊन कल्याण नावाच्या मटक्याचे आकडे घेत असताना पोलिसांनी ताब्यात घेतले. मटक्याच्या साहित्यासह एक हजार एकशे तीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलीस हवालदार नितीन राठोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकवीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम बारा अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत ओम दिगंबर वावरे राहणार वालूर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गुलाब राठोड पुढील तपास करत आहेत. दरम्यान वालूर गावात मटका चालकापेक्षा स्वतःच्या फायद्यासाठी मटका घेणाऱ्यांची मोठी संख्या आहे. अशात पोलिसांनी एखाद्या वेळेस चुकून ताब्यात घेतले तर ते स्वतःचं नाव पुढे करून गुन्हा माथी मारून घेतात, म्हणून मटका चालकाचे फावते असे मटक्याचे आकडे लावणारे बिनधास्त बोलतात. मात्र त्यांच्या तक्रारीकडे आर्थिक प्रलोभनामुळे संबंधिताकडून दुर्लक्ष करण्यात येते. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.